मी आज जेवायला पण
आज जेवायला नाही करत बाळा, आज उपवास आहे.
कशासाठी घेतलं?
अगं, आज महिना लागला बाळा, आज आपल्या घरी पूजा मांडायला लागते, त्याच्यासाठी आज उपवास आहे. उपवासाचं मी काहीतरी बनवते तुझ्यासाठी.
मम्मी, बनानाचं काहीतरी करून.
बरं बाळा, आधी पूजा करते बाळा मी आधी.
कोकण भीम करू लागते तुला. मी भीम पूजेची थापना करू लागते. चल. बघा, आमची इकडे अशी पूजा मांडली जाते. तुम्हाला कशी वाटली आमची पूजा?
चला तर आज आपण पण बनवूया. मार्गशीर्ष महिना लागलेला आहे, उपवासासाठी पण बनवूया. पणासाठी घेतले आहे मी बनाने घेतले आहे 2, तूप घेतले आहे, साखर, मलाई, दूध, ड्रायफ्रूट घेतले आहे आवडीनुसार ती घेतलेली आहे. चला तर आपण आज पण करूया. बदाम कापून झालेले आहे. आता आवडीने तुम्ही कोणते पण ड्रायफ्रूट टाकू शकता याच्यामध्ये. कापून झालेले आहे, आता आपण काढून घेऊया. आता इलायची काढून घेऊया आपण. इलायची काढून झाली आहे बारीक. आपण कट करून घेऊया साईजनं. आपल्याला गोल साईज काढायची याची, अशी गोल साईज काढून. बनाने आपले कट करून झालेले आहे. आता आपण गंजामध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. पाणी टाकल्यानं काय होते, केळं काळे नाही पडत. आपले असेच पांढरे शुभ्र केळं राहतात, काळे नाही पडत. घेऊया. बदाम टाकून घेऊया आपले, काजू पण टाकून घेऊया याच्यामध्ये. गोल्डन कलर येईपर्यंत आपण भाजून घेऊया याच्यामध्ये. आता दूध टाकून घेऊया आपण याच्यामध्ये. साखर टाकून घेऊया.
ठीक आहे.
बघा, आपलं दूध गरम झालेलं आहे. आता हे कोमट होऊ देऊ. कोमट झाल्यावर आपल्याला याच्यात बनाने ॲड करायचे. तर इलायची पावडर टाकून घेऊया याच्यामध्ये. आता बनाने टाकून घेऊया आपण याच्यामध्ये. बनाने टाकून झालेले आहे. आता आपण क्रीममध्ये 2-4 बनाने मॅश करून घेऊया. क्रीम घेतलेली आहे. आता बनाने टाकूया याच्यामध्ये. आपण या पनमध्ये टाकून घेऊया. बघा, आपलं मॅश झालेलं आहे पेढा आणि क्रीम त्याच्यामध्ये टाकून घेऊया. छान लागते हे पण खायला, तर करून बघा. घेऊन घेऊया. केसरचं पाणी टाकलेलं आहे मी. बघा, आपला कलर किती छान आलेला आहे.
आता मी चेक करून बघते. मी एकदम मस्त झालं, पण काजूचा फ्लेवर खूप छान आहे.